माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सक्षम पुणे महानगर सक्षम पुणे महानगर व दिव्यांग कल्याणकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग वधूवर मेळावा दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत. स्थळ दिव्यांग कल्याणकारी संस्था व संशोधन केंद्र, वानवडी, पुणे. संपर्क धनश्री ताई बेके, nine zero one one five zero seven seven eight nine, नऊ शून्य एक एक पाच शून्य सात सात आठ नऊ. Rishika Indalkar, seven three eight five zero eight one one six zero, सात तीन आठ पाच शून्य आठ एक एक सहा शून्य. सुनील पाटील, नऊ आठ पाच शून्य पाच नऊ आठ दोन एक दोन, nine eight five zero five nine eight two one two. विजयाताई Harne, nine zero two eight six two seven seven six six, नऊ शून्य दोन आठ सहा दोन सात सात सहा सहा. Ashok Zaveri, eight eight zero six four nine three four six seven, आठ आठ शून्य सहा चार नऊ तीन चार सहा सात. Amol Mote, seven three five zero zero seven three nine zero seven, सात तीन पाच शून्य शून्य सात तीन नऊ सात शून्य. सूचना: येताना दिव्यांग certificate, Aadhaar card, ration card, biodata, दोन फोटो घेऊन यावे. कृपया सर्वांनी संपर्क हा सकाळी अकरा ते दुपारी पाच वाजेपर्यंत करायचा आहे. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग आयुक्तांना दिवाणी कोर्टाचे अधिकार, स्वतःहून किंवा प्राप्त तक्रारीवर कार्यवाही करता येणार, तुकाराम मुंढे. मुंबई. दिव्यांग व्यक्तीचा सन्मान, हक्क, सुरक्षा आणि सक्षमीकरण सुनिश्चित करण्यासाठी शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत कलम एकोणऐंशी ते त्र्याऐंशी अंतर्गत आयुक्त दिव्यांग कल्याण यांना राज्य आयुक्त म्हणून अधिसूचित करण्यात आले असून त्यांना दिवाणी न्यायालयीन अधिकार बहाल करण्यात आले आहेत. राज्य आयुक्तांच्या चौकशी, तपासणी आणि कार्यवाही प्रक्रियेला अधिक सुसूत्र आणि परिणामकारक करण्यासाठी मानक कार्यपद्धती तयार करण्यात आल्याची माहिती दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी दिली आहे. मुंढे म्हणाले, राज्य आयुक्त स्वतःहून किंवा प्राप्त झालेल्या तक्रारीवर कार्यवाही करू शकतात. दिव्यांग व्यक्तीच्या हक्काचे उल्लंघन झाल्यास चौकशी करून आवश्यक ती कार्यवाही किंवा निर्देश देण्याचा अधिकार त्यांना आहे. राज्य आयुक्ताच्या अधिकारांमध्ये साक्षीदारांना समन्स पाठविणे, कागदपत्रे सादर करणे, शपथपत्रावर पुरावे स्वीकारणे तसेच तपासणीसाठी आयोग नेमण्याचे अधिकार समाविष्ट आहेत. राज्य आयुक्ताकडे दिव्यांग व्यक्ती, त्यांचे पालक किंवा कायदेशीर प्रतिनिधी तक्रार करून तक्रार दाखल करू शकतात. तक्रार प्राप्त झाल्यानंतर प्रतिवादीस नोटीस देऊन त्याचे म्हणणे मागवले जाईल. प्रतिवादीने पंधरा दिवसात उत्तर सादर करावे लागेल.
प्राधिकरणाने कार्यवाही करणे बंधनकारक. राज्य आयुक्ताच्या शिफारशीवर संबंधित प्राधिकरणाने कार्यवाही करणे बंधनकारक आहे. शिफारशीवर केलेले कार्यवाही किंवा कारणासहित नकार अहवाल नव्वद दिवसात राज्य आयुक्ताकडे सादर करावा लागेल. एखाद्या प्राधिकरणाने राज्य आयुक्ताची शिफारस नाकारल्यास आणि जर नकाराची कारणमीमांसा योग्य नसल्याचे आढळले तर राज्य आयुक्त शासनाकडे अहवाल सादर करतील. राज्य आयुक्तांनी मागितलेली आवश्यक माहिती व अनुपाल अनुपालन अहवाल सर्व अधिकारी, प्राधिकारी यांना सादर करणे बंधनकारक असेल. राज्य आयुक्तांच्या निर्देशांचे पालन न केल्यास दिव्यांग अधिनियमान्वये कार्यवाही होईल. धन्यवाद.